आज कैरीचा मस्त असा आंबट गोड असा Takku बनवला, इतका अप्रतिम झाला, खूप चविष्ट लागतो खायला. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कैरीचा Takku बनवला जातो. मी कसा बनवते ते तुम्हाला आज दाखवते. बाजारातून मी तोतापुरी Kairi आणली होती. ही पावशेर Kairi आहे. ही स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरची माती तर निघून जातेच, पण कैरीला चीक असतो, त्यामुळे Kairi अगदी व्यवस्थित छान अशी धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर त्याची देठं काढून घेतली आणि मध्येच कट करून घेतली. आता Kairi नवीनच बाजारात आलेली असल्यामुळे कैरीला आतमध्ये कोळी नसते, कैरीला बाट असते. बाट म्हणजे काय, कोळी Kairi असते जी आपल्याला हाताने काढता येते आणि ती चिरलीही जाते, कारण की ती कोळी असते त्याच्यामुळे. मग ही बाट जी आहे ती हाताने किंवा सुरीने काढून घ्यायची आणि त्याच्यातला जो आतला कडक भाग आहे ना तोही काढून घ्यायचा, जो राहिलेला असतो तो. म्हणजे कसं की Kairi एकदम मऊसूत आपल्याला किसता येते. असं दोन्ही कैऱ्यांचं मी काढून घेतलं, बाटाही काढून घेतली आणि Kairi चिरून घेतली. आता Kairi चिरून झाल्यानंतर मग आपण ही Kairi जी आहे ती किसून घ्यायची आहे. आता माझी किसणी इथे तुम्हाला पिवळी दिसत असेल. मी आता परवा ओल्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी बनवली होती ना, तर त्याच्यामध्ये ते हळद इतकी त्याचा अर्क लागला की ती गरम पाण्याने धुवूनसुद्धा निघाली नाही. तर थोडीशी वापरल्यानंतर ती साफ होईल, नाही तर तुम्हाला वाटेल की ही अशी कशी काय पिवळी एवढी याची किसणी आहे, पण ते परवा ओल्या हळदीच्यामुळे ती पिवळी झालेली आहे. तर अशी Kairi व्यवस्थित किसून घ्यायची. टक्कूला Kairi किसलेलीच लागते, त्याच्या फोडी करून Takku तयार होत नाही. त्याची म्हणजे एक प्रोसेसच ही आहे की Kairi किसून घ्यायची. आता इथे मी काय करते, कांदाही घालते. तर आता ही Kairi जी आहे ना ती किसून झाली ना की मग एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि कांदाही किसूनच घ्यायचा आहे आपल्याला. बरेच जण कांदा वापरत नाहीत, डायरेक्ट नुसतं कैरीचाच Takku बनवतात, पण तुम्ही एकदा ही अशी पद्धत वापरून बघा, खूप सुंदर तयार होते आणि एक कांद्याची टेस्ट पण एक वेगळी येते. आता मी ही Kairi जी आहे ती काढून घेते एका बाउलमध्ये आणि मग ह्याच प्लेटमध्ये किसणी घेऊन कांदाही किसून घेणार आहे. म्हणजे कांदा जो आहे त्याचं साल वरचं काढून घ्यायचं आणि मग अख्खा कांदा आहे ना तोच किसून घ्यायचा. खूप अप्रतिम चव येते कांदा किसल्याने. मी इथे एक छोटासा कांदा घातला आहे, कारण की दोनच छोट्या छोट्या कैऱ्या होत्या, त्यामुळे फार काही कांद्याची गरज पडली नाही. तुम्ही एक मीडियम साईजचा मोठा कांदाही घेऊ शकता. असं साल काढून कांदा असा त्याच किसणीवरती किसून घ्यायचा. मी इथे पांढरा कांदा वापरला आहे, तुम्ही लाल कांदा वापरला तरी चालू शकतो. खरं तर लाल कांदाच वापरतात, पण माझ्याकडे आत्ता पांढरा होता म्हणून मी हा कांदा वापरून घेते. तर असा किसून झाला ना की मग हा किसलेला कांदा आहे ना हा सुद्धा या टक्कूमध्ये म्हणजे आपण जिथे जी Kairi जी किसलेली आहे त्याच्यावरती घालून घ्यायचा.
बऱ्याच ठिकाणी नाही घालत कांदा, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने एक नक्की करून बघा. विश्वासाने सांगते, 100% Takku खूप छान लागेल. खूप एक वेगळीच छान अशी टेस्ट येते. तर हा कांदाही मी ह्याच्यावरती घालून घेते आहे. मग कांदा घालून झाल्यानंतर मग आपल्याला तिखट किती हवं आहे त्याप्रमाणे तिखट आणि चवीप्रमाणे मीठ आपण ह्याच्यावरती घालून घ्यायचं. तर मी इथे मीठ घालून घेते आहे आणि तिखट मी इथे साधारण एक अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते आहे. मी फार तिखट बनवणार नाही आहे, त्यामुळे अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्हाला तिखटपणा जास्त हवा असेल तर तुम्ही तिखट वाढवलं तरी चालू शकतं. याच्यामध्ये मिरची नाही घालायची, आपल्याला तिखटच घालायचं आहे. तर आता व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. एकदा व्यवस्थित हलवून झालं ना की मग आपलं फोडणीचं पात्र असतं ना त्याच्यामध्ये तेल घेतलं. साधारण मी एक 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, नंतर अर्धा अगदी पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. हिंगाचा खूप छान स्वाद येतो, हिंग घालायला विसरू नका. आणि मग ही फोडणी जी आहे ना ती याच्यामध्ये घालून घ्यायची. फोडणी घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून म्हणजे एकजीव करून घ्यायचं फोडणी घालून झाल्यानंतर. अशा पद्धतीने तुम्ही Takku एकदा नक्की करून बघा. उन्हाळा लागला, Kairi बाजारात आली की कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवता येतात आणि Kairi खावीशी पण वाटते, कारण की एक वर्षानंतर Kairi बाजारामध्ये आलेली असते. आता इथे शेवटचे इन्ग्रेडियंट हे घातलेलं आहे की मी एक मोठा चमचा गूळ बारीक करून चिरून घातलेला आहे. तुम्ही किसूनही घालू शकता, चिरूनही घालू शकता. मग एकदा व्यवस्थित हे झालं ना, मिक्स झालं ना की मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं असंच रेस्टला ठेवायचं. कारण की आपण गूळ मीठ वगैरे जे सगळं घातलेलं असतं किंवा तेलही थोडंसं गरम घातलेलं आहे, तर ते सगळं एकजीव होऊन मिळून यायला आहे ना साधारण 10 मिनटं लागतात. त्यामुळे ते 10 मिनटं रेस्टला ठेवून द्यायचं. 10 मिनटानंतर तुम्ही उघडून बघितलं ना तर गूळही विरघळलेला असतो, तेलही थंड झालेलं असतं आणि सगळे पदार्थ एकजीव व्यवस्थित होतात. एकदा हलवून घेतलं की आपला Takku तयार झाला. तुम्ही एकदा या पद्धतीने Takku नक्की घरी करून बघा. तुम्ही मला एक कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, आणि तुमच्या काही सजेशन असतील तर तेही सांगत जा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.